छत्रपती संभाजीनगर शहरात एका चोरट्याने स्पोर्ट्स बाईकवरून रात्रीच्या वेळी अवघ्या दीड तासामध्ये तब्बल आठ महागडे मोबाईल चोरून पळून जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोराचा पाठलाग करून जवाहरनगरच्या विशेष पथकाच्या पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या असून त्याच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
संभाजीनगर शहरातील चिकलठाणा ते आकाशवाणी चौकापर्यंत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील ज्या police station M I D C, CIDCO, CIDCO Mukundwadi, Pundliknagar, Jawaharnagar, Usmanpura, Jinsi हद्दीमध्ये स्पोर्ट बाईकवरून वेगवेगळ्या कंपनीचे महागडे मोबाईल हिसकावून चोरून पळून जाणाऱ्या गुन्हेगारांना फिल्मी स्टाईलने पाठलाग करत जवाहरनगर विशेष पथकाने ताब्यात घेतले. संदेश राजू पटेकर, राहणार मिलिंद नगर, अण्णाभाऊ साठे चौक, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर आणि रवी महेंद्र कलियाना, राहणार छोटा मुरलीधर नगर, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर अशी या चोरट्यांची नावे असून त्यांच्या विरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Maruti Khillare, सहाय्यक फौजदार गजेंद्र शिंगाणे पवार, विनोद बनकर, पोलीस अंमलदार मारुती गोरे, मोफतलाल राठोड, विजय सुरे, आजीनाथ नागरगोजे, ज्ञानेश्वर शेलार, रवींद्र शिंदे, श्रीकांत काळे यांनी केली आहे.